S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
श्रावण महिना सुरू झाला की तळ्यातील भैरवनाथ मंदिरातील सप्ताहास सुरुवात होते. मात्र यंदाच्या वर्षी कोरोना महामारीच्या संकटात हा सप्ताह रद्द करण्यात आला असून मात्र येथील पूजा विधी ही दरवर्षीप्रमाणे तेही शासनाचे नियम पाळून होणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे.
यंदाचे या सप्ताहाचे हे बासष्टावे वर्ष असून दरवर्षी ज्या उत्साहात विविध उपक्रमांनी हा सप्ताह साजरा होत होता ते सर्व कार्यक्रम यंदाच्या वर्षी रद्द करण्यात आले आहे. मात्र परंपरेनुसार येथील पूजाविधी या शासनाच्या नियमांप्रमाणे होणार आहे. भाविकांनी या ठिकाणी गर्दी करू नये असे आवाहन देखील आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. एरवी दरवर्षी हरिभक्त पारायण सिन्नरभूषण त्र्यंबकबाबा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत कीर्तन, ज्येष्ठ नागरिक आनंद मेळा, प्रवचन, भक्तिगीते आदी कार्यक्रमांची रेलचेल असणाऱ्या तळ्यातील भैरवनाथ मंदिर परिसर या सर्व धार्मिक कार्यक्रमांना मुकणार असून यामुळे भाविकांमध्ये नाराजी आहे. तरी देखील शासनाच्या आदेशानुसार सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. एस सी एन न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षर गायकवाड.
बंधू भगिनींनो, दरवर्षी ह्या तळ्याच्या भैरवनाथ महाराजांच्या त्या सप्ताह होत असतो, परंतु यंदा शासनाच्या या बंधनामुळे सप्ताह बंद झालेला आहे. तरी पण त्या भैरवनाथाच्या याच्याकरता आम्ही सकाळीच फक्त पूजा आरती करून आणि एक भजनाचे दोन शब्द, दोन अभंग म्हणून आणि त्याची सुरुवात म्हणून केलेली आहे. तरी सातही दिवस या ठिकाणी काही कार्यक्रम नाही आहे. फक्त कोणी फक्त दर्शनाला क्वचित क्वचित येत आले तर चालेल, परंतु गर्दी करून जास्त लोकांनी गर्दी करू नये ही कृपा म्हणजे आहे, एवढी नोंद घ्यावी आणि जास्त गर्दी न करण्याची हे करावी एवढीच बस.
प्रमाणे तळ्यातील भैरवनाथ महाराजांचा सप्त्याचं बासष्टावं वर्ष आहे. शासनाच्या नियमानुसार सप्ताह गावकऱ्यांनी रद्द केलेला आहे. तरी तरी सर्व भाविकांनी नोंद घ्यावी, शासनाच्या आदेशाचं पालन करावं, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. आणि इथं सर्वांनी सप्ताह काळात कुणी येण्याची येण्याची गर्दी येऊ नये व गर्दी करू नये, शासनाच्या नियमाचं पालन करावं.
श्री क्षेत्र तळ्यातील भैरवनाथ मंदिर येथे सालाबादप्रमाणे यावर्षी सप्त्याचं आयोजन रहित करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत बासष्ट वर्ष हा नियमितपणे सप्ताह सुरू होता, परंतु शासनाच्या नियमांना धरून यावर्षी सर्वांची मिटिंग घेण्यात आली व त्यामध्ये असं सांग ठरलं की सप्ताह यावर्षी आपण घ्यायचा नाही आणि शासनाचा जो काय आदेश आहे त्याला आपण सन्मान द्यायचा. तर आज सकाळी पाच ते सहा जण मंडळी आज जमले आणि छोटंसं एक ग्रंथपूजन करण्यात आलं, विनापूजन करण्यात आलं आणि दरवर्षी जे कार्यक्रम व्हायचे हरिपाठ, जागर, पहारा, भजनं ते सर्व कॅन्सल करण्यात आलेलं आहे. तरी भैरवनाथ मंदिराच्या श्रद्धा असणाऱ्या सर्व भाविकांना एक विनंती आहे की कोणीही तळ्यामध्ये येत्या आठ दिवसामध्ये सप्ताह नसल्यामुळे गर्दी करायची नाही आणि शासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करायचं आहे.